भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे हे दिल्लीतील महाविकास आघाडीच्या कोट्यातून काँग्रेस मतदारसंघ यावा यासाठी वरिष्ठांच्या भेटीगाठी घेत आहेत. राज्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी चोरगे यांचे चांगले संबंध असून पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत निस्वार्थीपणे अविरतपणे पक्षात काम करत आले आहेत. परंतु काही इतर पक्षीय पदाधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांद्वारे तसेच वृत्तपत्राद्वारे खोटे खोडसाळ वृत्त प्रसारित केल्याने दयानंद चोरगे हे संतप्त झाल्याचे दिसून येत आहेत. वृत्तपत्रात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची तक्रार करण्याकरिता दयानंद चोरगे हे राष्ट्रीय अध्यक्षांकडे गेले असल्याचे खोडसाळ वृत्त देण्यात आले आहेत. यावर चोरगे म्हणाले की दिल्लीतली कोणाचीही तक्रार करण्याकरिता मी आलो नाही. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला मिळावा यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. राज्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आमचे मार्गदर्शक आहेत. पटोले यांची तक्रार करण्याकरिता मी बिलकुल आलो नव्हतो. ज्यांनी खोडसाळ वृत्त दिले आहे त्यांना मी लवकरच नोटीस देणार आहे, असे विधान यावेळी दयानंद चोरगे यांनी केले आहे.
खरं तर परवा दिवशी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांची आम्ही भेट घेतली. भेट घेत असताना फक्त ही आम्ही भिवंडी लोकसभा संदर्भात त्यांची भेट घेतली आणि भिवंडी लोकसभा ही काँग्रेस पक्षाची पारंपरिक लोकसभा आहे आणि ह्या जागेवर महाविकास आघाडीमधून काही पक्ष ते मागणी करत आहेत, पण ही काँग्रेस पक्षालाच ही जागा सुटावी याच्यासाठी आम्ही आग्रह करण्यासाठी आदरणीय खरगे साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्यावेळेला आम्ही उलट खरगे साहेबांना सांगितलं की साहेब, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास नऊ ते दहा लाख ही ओबीसी समाजाची मतं आहेत आणि ओबीसी समाजाचे नानाभाऊ पटोले हे आपल्या काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, ही माहितीसुद्धा आम्ही खरगे साहेबांना दिलेली आहे. आणि जे काही खोडाल खोडालपणा जो कुठल्या ज्या पेपरनी जर जो काय आले असेल ती चुकीची जी बातमी, ही कुठलीच बातमी मी दिलेली नाही आणि या बातमीचा कुठलाही प्रकारचा माझा संबंध नाही. नानाभाऊ पटोले हे माझे मार्गदर्शक आहे, हे माझे नेते आहेत आणि नेतेच राहणार आहेत.